नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून nitrogen Fixation म्हणजे काय हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पिकांच्या वाढीसाठी आणि प्रोटीन बनवण्यासाठी नायट्रोजनची आवश्यकता असते, परंतु वनस्पती स्वतःहून जे काही वातावरणातील नायट्रोजन आहे तो डायरेक्टली वापर त्याचा करू शकत नाही. तर यासाठी आवश्यकता असते ती म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाची. तर हा जो काही बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया म्हणजे Rhizobium बॅक्टेरिया. हे बॅक्टेरिया किंवा जीवाणू मातीमध्ये आढळून येत असतात. तर हे जीवाणू वेगवेगळ्या पिकांच्या किंवा वनस्पतींच्या जे काही मुळे आहेत त्या मुळ्यांवरती आढळून येतात. तर यामध्ये जे पिके आहेत, शेंगावर्गीय पिके, ज्यामध्ये तूर, हरभरा, भुईमुग असेल, त्यानंतर सोयाबीन, वाटाणा असे अनेक प्रकारचे जे काही पिके आहेत यांच्या मुळ्यांवरती हे Rhizobium जीवाणू आढळून येतात. आणि ही सर्व पिके फॅबियसी या फॅमिलीमध्ये समाविष्ट आहेत. तर फॅबियसी फॅमिलीमधील जे काही पिके आहेत आणि Rhizobium हे जीवाणू यांच्यामध्ये सिम्बायोटिक रिलेशनशिप आपल्याला पाहायला मिळते. तर सिम्बायोटिक रिलेशनशिप म्हणजे काय, तर एकमेकांवरती अवलंबून असणे. यामध्ये वनस्पतीलाही फायदा होतो आणि जीवाणूलाही फायदा होत असतो. तर हे जीवाणू हवेतील नायट्रोजन जो काही गॅसच्या फॉर्ममध्ये असतो तो नायट्रोजन फिक्स करतात आणि त्याचं रूपांतर अमोनियामध्ये केले जाते आणि नंतर हा अमोनिया वनस्पती प्रोटीन बनवण्यासाठी वापरतात. तर फॅबेसी फॅमिलीमध्ये ज्या वनस्पती आहेत जसे की हरभरा, भुईमुग, वाटाणा, सोयाबीन या पिकांना जास्त प्रमाणात रासायनिक जो काही नायट्रोजन आहे किंवा युरियाची जास्त प्रमाणात गरज नसते. तर फॅबेसी फॅमिलीमधील जे काही पिके आहेत यांना लेग्युमिनस प्लांट्स असेही म्हणतात आणि हे पिके शेंगवर्गीय पिके म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, nitrogen Fixation म्हणजे काय हे आपण थोडक्यात याविषयी माहिती पाहिली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.